सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नूतन निवड स्नेहा सुनील सुतार यांची सांगली शहर जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा चिटणीसपदी निवड करण्यात आली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानुसार व प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब व महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष बळकटी करण्यासाठी व मजबूत करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पक्षाची ध्येय धोरणे पोहोचवण्यासाठी आपण ताकदीने काम करावे असे सौ संगीता अभिजित हरगे यांच्याकडून मत व्यक्त करण्यात आले. व या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर ज्योती अदाटे, प्रदेश सरचिटणीस विद्याताई कांबळे, समाज कल्याण सभापती पवित्रा केरीपाळे, नगरसेविका संगीता जाधव, सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष सुरेखा सातपुते, प्रियांका तुपलोंढे.
आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, अ, जयंतरावजी पाटील साहेब, अ, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आज सांगली शहर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या अ, श- शहर जिल्हा उपाध्यक्षपदी संगीताताई जाधव, त्याचबरोबर सरचिटणीसपदी अ, स्नेहाताई सुतार यांची निवड करण्यात आलेली आहे. अ, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, त्यांची विचारसरणी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम ते नक्कीच करतील आणि त्यांच्या या निवडीबद्दल अ, व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.